नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर कमी दाबाचा पट्टा किंवा मान्सूनचा आज असलेला कमी दाबाचा पट्टा तुम्ही पाहू शकता की पंजाब हरियाणाच्या भागातून असा इकडे मध्य प्रदेश उत्तर प्रदेशच्या वरच्या भागातून या ठिकाणी पूर्वोत्तर भारतापर्यंत विस्तारलेला आहे आणि जो की त्याच्या सर्वसाधारण स्थितीपेक्षा थोडासा उत्तरेकडे आहे आणि त्यामुळे उत्तर भारताकडेच पावसाचे ढग हे बऱ्यापैकी सक्रिय आहेत. महाराष्ट्राकडे जर पाहिलं तर किनारपट्टीला जे काय किंवा अति उंचावरचे जे काही वारे येत आहेत त्यामध्ये जास्त बाष्प नाही आहे. मात्र दक्षिण कोकणाच्या काही भागांपासून तिकडे कर्नाटकच्या भागांपर्यंत जोरदार बाष्पयुक्त वारे पोहोचत आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी पाऊस बऱ्यापैकी जास्त सक्रिय झालेला आहे. आपण महाराष्ट्राला जर पाहिलं तर हलक्या पावसाचे ढग भंडारा, गोंदिया, नागपूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी दिसत आहेत. या व्यतिरिक्त जोरदार पावसाचे ढग गोव्याच्या घाटाकडील भागांमध्ये, सिंधुदुर्गाच्या बऱ्याचशा भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे दिलाच्या प्रचंड ढग आहेत. रायगडमध्ये थोड्याशा ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी पाऊस देतील असे ढग सध्या नाहीत. थोडेसे नंदुरबारच्या घाटाकडील भागातही पावसाचे ढग दिसत आहेत. आणि जर आपण येत्या 24 तासातील विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग, गोवा, त्या लागून असलेला कर्नाटक, बेळगावचा घाटाकडील भाग आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार, ते एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते एखाद्या ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाच्या सरी होऊ शकतात. अजून उत्तरेकडे गेलात तर रायगडमध्ये मध्यम ते जोरदार, पुणे घाटात मध्यम ते एखादी थोडीशी जोरदार पाऊस राहील, मोठा पाऊस नाही. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास एखादीच जे काही पासिंग शॉवर म्हणतात, पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारा एखादा पासिंग शॉवर आला, एक 2-4 पासिंग शॉवर आले तर येतील. मोठ्या पावसाची शक्यता नाही, हलका मध्यमच पाऊस राहील. नंदुरबारच्या घाटातील भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाट होण्याची शक्यता आहे. जळगाव, बुलढाण्याचे उत्तरेकडील भाग, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. राज्यातील इतर जे भाग आहेत, धुळे, नाशिकचे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, बीडचे राहील भाग, सोलापूरचे पश्चिमेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, यवतमाळ मोठ्या पावसाचा अंदाज नाही. कुठेतरी एखादी हलक्या मध्यम पावसाची सर आली येईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. आणि आता जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, तुळजापूर, त्यानंतर लोहारा, औसा, लातूरच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा निलंगाच्या आसपासच्या भागांमध्ये आज स्थानिक वातावरण तयार झालं की गडगडाट आणि थोडासा पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. या जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण, या तालुक्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल किंवा याच्या आसपासच्या तालुक्यांमध्ये शक्यता राहील.
तसेच धारणी, चिखलदरा, वरुड, नरखेड, सावनेर, काटोल या ठिकाणी किंवा रामटेकच्या आसपास, तुमसर, मोहाडी, गोंदियाच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाची शक्यता राहील. तसेच चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील किंवा जळगाव तालुक्याच्या आसपास थोडासा पाऊस होईल, पण असं नाही की सार्वत्रिक होईल, कुठेतरीच थोड्याशा सरी राहतील. त्यानंतर अक्कलकुवा, त्यानंतर अक्राणी, तळोदा या तालुक्यांमध्ये जोरदार पावसाच्या सरी आज राहतील. तर इकडे कोल्हापुरात चंदगड, आजराच्या भागांमध्ये किंवा गडहिंग्लजच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. त्याचबरोबर कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या ठिकाणी सुद्धा अतिशय मुसळधार किंवा एका ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. तर देवगड, वैभववाडी, कणकवली या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आज राहील. बाकी मग शाहूवाडीपासून उत्तरेकडे पाटण, जावळी, महाबळेश्वर या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार एखाद्या ठिकाणी पाऊस होईल. रत्नागिरीतील बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यात पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण ज्या तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाची विशेष शक्यता बनते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. अशाच प्रकारच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.